िस्त देवा तुझ्या साठी कष्टिस्त देवा तुझ्या ताठी गस्त काय खुला नाद लागला या बघा या येड्याला फुकॅट घाम गाळतूया प्रयत्ना ना पाठबळ तरी ते भाव बळ अरे ह्याला येड लागले या येड विठ्ठल विठ्ठल अर कधी हिर खाल्ली यो मरत खंतु या की दृढी भक्ती रे सत्व <laughs> किती पहाशील रे सत्व <laughs> <laughs> एक एक चमत्कार काय म्हणायचा गोमुखातून तीर्थ येत नाही तीर्थ येणार सारा इथलं इथं नाही हो सवते उठा, उठा ट्ठल नंदो महाराज आले कोण नंदो महाराज विठ्ठल विठ्ठल जय हरि विठ्ठल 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 पंढरीनाथ विठाई हरि हरि नामदेव महाराज मोठा चमत्कार घडला आम्हाला देवाची मूर्ती दिसत नाही म्हणजे म्हणता का पांडुरंगाची मूर्ती दिसत नाही मूर्ती दिसत नाही आणि तुम्हाला गोपाळ भैया तुम्ही हे शास्त्री बुवा ह्या हरण गावचे प्रसिद्ध वारकरी मग हे असं कावर व्हावं काही का असे ना मी तुम्हाला दर्शन घडवतो चिंता करू नका देवा पंढरीनाथा तुझ्या या भक्तांकडून अफाविकपणे काही बाप झाला असेल तर त्याची यांना क्षमा कर दर्शन दर्शन दे। देवा माझे मागणे ते किती